सुरू असलेल्या जुन्नर नगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आज प्रभाग क्रमांक आठ, ज्यामध्ये मी स्वतः नगरसेवक आठ ब नगरसेवक म्हणून या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातोय. त्याचप्रमाणे माझ्या समवेत ॲडव्होकेट तृप्ती परदेशी या माझ्या भगिनी आहेत. खऱ्या अर्थाने आज सर्वांची मी माझ्या मित्रमंडळींचे, त्याचप्रमाणे या ठिकाणी व्यासपीठावर असलेल्या आपल्या सर्वांच्या नेत्या आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, उपस्थित सर्वच मान्यवर यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि ज्या ज्यावेळी अति अतिशय शॉर्ट टायमिंगमध्ये आपण या आपल्या नेत्यांना बोलवलं तर त्यांनी अतिशय उत्तम असा प्रतिसाद दिला, याबद्दल मी खरोखर त्यांचा मनापासून ऋणी आहे. या रॅलीसाठी ही रॅली जी चांगली झाली आणि ही सभा जी अतिशय उत्कृष्ट अशी होते यासाठी तुमच्या सर्वांचा मला प्रतिसाद आहे, आशीर्वाद आहे. त्यामध्ये माझे सर्व जीवाभावाचे मित्रमंडळी आहेत. या ठिकाणी सर्वांचं नाव घेणं आवश्यक आहे, परंतु वेळ आणि या सर्व गोष्टींची मर्यादा बघता माझे सर्व मित्रमंडळी, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, उपस्थित माता आणि माझे असलेले या ठिकाणी मिसेस सोडून सगळ्या माता भगिनी, तर या ठिकाणी नगरसेवक पदाच्या निवडणुकीला सामोरे जात असताना संपूर्ण यापूर्वीचा जो माझ्या उमेदवारीपासूनचा जो इतिहास आहे आणि आमच्या नेत्या, मी ज्यांना अतिशय प्रेमाने माझी मोठी आई म्हणतो, त्या मोठ्या आईने माझ्यावर ज्यावेळेस अन्याय अत्याचार झाला त्यावेळेस मला अतिशय प्रेमाने संतोष नानाने आणि मोठी आईने मला आपल्या पदरात घेतलं आणि माझ्या काय झालेल्या चुका विसरून अतिशय प्रेमाने परत जेवढं जुन्या जमान्यात ताई माझ्या ताईचं नानाचं माझं प्रेम असावं तसंच ताईनी नानांनी मला सगळ्या गोष्टीत परत ताकद दिली. या ठिकाणी दोन हजार सोळा मध्ये ज्यावेळेस सर्वप्रथम मी नगरसेवक झालो, कल्याणपेठ आणि बोडकेनगरचा काही उर्वरित त्यामध्ये भाग होता. कोट्यवधी रुपयांची कामं सांगता येतील एवढी कामं मी निश्चितपणे स्टेजवर सांगतो ही गोष्ट की यापूर्वीच्या तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये कल्याणपेठेत आणि बोडकेनगरमध्ये झाली नसतील तेवढी कोट्यवधी रुपयांची विकास कामं या बोडकेनगर आणि कल्याणपेठमध्ये झाली. आणि ती कामं करत असताना कामं तर विकासाची झालीच, परंतु या प्रभागातील आणि या शहरातील कोणत्याही व्यक्तीने त्याच्या अडीअडचणीमध्ये ज्या ज्या वेळेला मला हाक मारली मी पाच मिनिटाच्या आत तिथं हजर झालोय. त्या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये या परिसरातील माझ्या मायबाप जनतेने आणि जुन्नर शहरातील माझ्या मायबाप जनतेने माझ्या कामाची पद्धत बघितली आहे आणि त्याच्यामुळे मला निश्चित ज्यावेळी माझ्या तिकिटाची थोडी गडबड चालली होती आणि माझं तिकीट कोणी नाकारलेलं नाही, मी पण तेवढा स्वाभिमानी की कोणी नाकारायच्या आधीच मी ताईचं तिकीट घेऊन टाकलं होतं. त्याच्यामुळे ज्या वेळेस कोरोनामध्ये काम करत असताना या प्रभागातील बोडकेनगर परिसरातील त्याचप्रमाणे परदेशपुरा परिसरातील माझे नातेवाईक असतील या सर्वांनी मागच्या माझ्या नगरसेवक आणि त्यानंतर सुद्धा नगरसेवकाचा कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा माझ्या कामाची पद्धत बघितली, म्हणून एवढ्या ताकदीनिशी माझे नातेवाईक, माझे मित्र या ठिकाणी माझ्या मागं खंबीरपणे उभे आहेत. आणि महत्वाची गोष्ट या ठिकाणी मला सांगायची आहे की जनसंपर्काचे जनतेचे काम असतील, शहरातली आणि प्रभागातली विकासाचे कामं असतील, कोणत्याही प्रकारच्या कामाला मी कधी कमी पडलेलो नाही. सभागृहामध्ये हिंदुत्वाचा आवाज बुलंद ठेवण्याचं काम या दिपेश परदेशींनी केलंय. बाहेर तर आपण अनेक माझे सहकारी मित्र आता या ठिकाणी गोरक्षक आमचे नेते आले होते, शिवशंकर स्वामी यांची या ठिकाणी उपस्थिती होती, त्यांचे मी धन्यवाद मानतो. बाहेर जर तुम्ही ताकदीने असतातच हिंदुत्वाच्या रक्षणासाठी, परंतु काय कट्टरपंथी या ठिकाणी शहरामध्ये निवडणूक लढवतात आहेत आणि त्या कट्टरपंथीयांना त्यांच्या असलेल्या सगळ्या गोष्टींना सडेतोड उत्तर देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त उमेदवार सभागृहामध्ये निवडून जाणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही आता तीन दिवस आपले राहिलेत प्रचाराचे, आपले उमेदवार भारतीय जनता पार्टीचे हिंदुत्ववादी विचाराचे जुन्नर नगरपालिकेचे असलेल्या ऐतिहासिक असलेल्या या शिवजन्मभूमीच्या नगरपालिकेमध्ये कसे जातील या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी अगदी पेटून उठलं पाहिजे. आपले आज ते सर्व प्रयत्न आपण लावले पाहिजेत. आपले उमेदवार शंभर टक्के जे उमेदवार आपले सर्व असे आहेत की सर्व विजय सर्वचे सर्व उमेदवार निवडून येतील एवढे ताकदीचे उमेदवार ताईंनी आणि भारतीय जनता पार्टीने आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. या ठिकाणी आपले सर्व उमेदवार प्रचारामध्ये आहेत. तर सर्व करत असताना या शहरामध्ये उपनगराध्यक्षपद, शिवसेनेचं असलेलं गटनेता पद असे महत्वाचे पद ताईच्या आशीर्वादामुळं आणि असलेल्या त्या तत्कालीन पक्षाच्या असलेल्या माझ्या पाठिंब्यामुळं मला जरी मिळाली तरी त्या पदाला न्याय देण्याचं काम आणि ताई कोणी तक्रार घेऊन मला आलं नाही की तुम्ही दीपेशला चुकीच्या माणसाला नगरसेवक केलं, चुकीच्या माणसाला गटनेता केलं आणि चुकीच्या माणसाला उपनगराध्यक्ष केलं. आणि मी जसा न्याय यापूर्वी दिला त्याच्यापेक्षा जास्त न्याय तुमच्या तुम्ही जे माझ्यावर आता जे प्रेम केलं या प्रेमाचं असलेलं माझं प्रतीक म्हणून त्याच्यापेक्षा जास्त न्याय याच्या नंतरच्या होणाऱ्या मी पंचवार्षिक मध्ये देण्याचं ठरवलेलं आहे. शहरामध्ये माझ्या प्रभागामध्ये सिमेंटचे रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील, इतर सर्व विकासाचे कामं असतील, ही सर्व विकासाची कामं झालेली आहेत. या ठिकाणी मागील तीस वर्षांपासून जवळपास शोष खड्ड्याने आणि एस टी स्टँडच्या पूर्व बोडके नगरमध्ये त्यांना त्यांचं ड्रेनेजचं पाणी जाण्यासाठी व्यवस्था नव्हती. मी जवळपास पाच फूट खोल एवढी ड्रेनेज घेऊन सर्व पाणी माझं जवळपास आशाना हॉटेलपासून ते सर्व पाणी ताई व्यवस्थित प्रमाणे इथे आणले आणि ते पाणी आता एस टी स्टँडच्या आपल्या पश्चिमेच्या असलेल्या भिंतीला लागून संपूर्ण नाल्यामध्ये जात आहे. त्याच्यामुळं कमीत कमी रोगराई या माझ्या बोडके नगरच्या परिसरामध्ये आहे. स्वच्छ सुंदर प्रभाग ठेवण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळे जनतेचं माझ्यावर प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटीच मी या निवडणुकीला सामोरं जातोय. भैया तुम्ही नगर नगरपालिकेच्या सभागृहात असलेच पाहिजे, ही जी माझ्या या जनतेची या ठिकाणची जी भूमिका आहे त्या भूमिकेला मी या ठिकाणी प्रतिसाद देतोय आणि तुम्ही पण मला तेवढाच प्रतिसाद द्या. या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो. मी कामं तर भरपूर केलेली आहेत, ही कामं मी छापण्याचे सुद्धा मला काय आवश्यकता वाटली नाही. मला चोवीस तास या ठिकाणी शहरातल्या आणि माझ्या या प्रभागातल्या जनतेने काम करताना बघितलंय, त्यामुळे कोणते कागद त्यांच्या हातासमोर ठेवून ते प्रूफ करण्याची मला कोणती आवश्यकता वाटत नाही. माझी मायबाप जनता मला या ठिकाणी मदत करून निवडून दिल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. अनेक मोठी कामं या शहरामध्ये माझ्या खारीचा वाटा आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे स्मारक आज या ठिकाणी आपण अभिमानाने जुन्नर शहरामध्ये उभं आहे, त्यामध्ये ते करण्यामध्ये ठरावापासून ते प्रशासनातील सर्व कामामध्ये दीपेश परदेशीचा खारीचा वाटा आहे. एकवीस कोटी रुपयाची जुन्नर शहराला माणिकडोहपासून जी आता पाणी पुरवठा जी शहराला येते आहे ती एकवीस कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची जी काय स्कीम आहे त्याच्यामध्ये करण्यामध्ये ठरावापासून तर ताई त्या ठिकाणी होते. ताई तुम्हीच मला इंजिनियरांना जागा दाखवण्यासाठी पाठवलं होतं आणि ह्या गोष्टी ताईंनी बघितलेल्या आहेत. शासन प्रशासनात काम कसं करायचं ते परमेश्वर कृपेने मला बऱ्या चांगल्यापैकी बऱ्यापैकी कळतं. तुम्ही काळजी करू नका. हा दीपेश तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकलाय तुमच्या कोणत्याही प्रकारच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही आणि या हिंदुत्वाचा आवाज बुलंद करण्यासाठी जुन्नर नगरपालिकेच्या सभागृहामध्ये आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी तुम्हाला खात्री देतो. आणि या ठिकाणी तुम्ही सर्वजण जे माझ्या अतिशय शॉर्ट नोटीसवर या माझ्या रॅलीसाठी आणि सभेसाठी आलात आणि माझ्या सर्व नेत्या माझ्या ताईंची तब्येत अतिशय म्हणजे जवळपास ताई येऊ शकत नाही या कंडिशनमध्ये सुद्धा असताना माझ्या प्रेमापोटी ताई या ठिकाणी आल्या. खरोखर ताई मी आणि माझं कुटुंबीय आणि आमचे तृप्ती ताई आणि आमचं सर्व परदेशी कुटुंबीय तुमचं खरोखर ऋणी राहील. या ठिकाणी जास्त अधिकचं काय बोलणार नाही. परत एकदा मला संधी देऊन सर्वांनी उपकृत करावे अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय श्रीराम.